लोकसभा निवडणूक जवळ आली तरी उमेदवारांची यादी कधी जाहीर होते, कोणत्या मतदारसंघामधून कोणता उमेदवार उभा राहतो आणि नेमका कोणत्या मतदारसंघामध्ये कोणत्या पक्षाचा उमेदवार आहे याची अनेकांना उत्सुकता लागली होती. अखेर महाविकास आघाडीकडून त्या पद्धतीची यादीसुद्धा जाहीर करण्यात आली आहे आणि नेमकं महाविकास आघाडीमधल्या ठाकरे गटाला म्हणजे शिवसेना ठाकरे गटाला नेमकं किती जागा मिळाल्या, त्यांच्या ताब्यामध्ये कोणते मतदारसंघ आहेत, राष्ट्रवादी शरद पवार गट यांचा ताब्यामध्ये नेमकं किती मतदारसंघ आहेत, त्यांना किती जागा मिळाल्या आहेत, तर काँग्रेसला कोणकोणते लोकसभा मतदारसंघ देण्यात आले आहेत आणि त्यांना किती जागा मिळाल्या आहेत हे आपण सविस्तर पाहणार आहोत. तर शिवसेना ठाकरे गट यांना एकूण एकवीस जागा मिळाल्या आहेत, तर त्यांना पुढील प्रमाणे लोकसभा मतदारसंघ देण्यात आलेले आहेत. त्यामध्ये सगळ्यात पहिलं नाव येतं ते म्हणजे जळगावचं. जळगाव लोकसभा ही आता शिवसेना ठाकरे गटाच्या ताब्यात असणार आहे. त्यानंतर परभणी लोकसभाचं तिकीटसुद्धा शिवसेना ठाकरे गटाला मिळालं आहे. त्यानंतर नाशिक, पालघर, कल्याण, ठाणे, रायगड, मावळ, धाराशिव, रत्नागिरी, बुलढाणा, हातकणंगले, छत्रपती संभाजीनगर, शिर्डी, सांगली, हिंगोली, यवतमाळ, वाशिम, उत्तर मुंबई, दक्षिण मुंबई, मुंबई दक्षिण मध्य, मुंबई उत्तर पूर्व अशा पद्धतीनं शिवसेना ठाकरे गटाला एकूण एकवीस लोकसभा मतदारसंघामध्ये आपले उमेदवार उभे करणार करता येणार आहेत आणि अशा पद्धतीनं त्यांना या ठिकाणच्या एकवीस जागा देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर नाव येतं काँग्रेसचं आणि काँग्रेसला एकूण सतरा जागा या लोकसभेच्या देण्यात आलेल्या आहेत महाविकास आघाडी करून आणि त्यांचे नेमकं मतदारसंघ कोणते आहेत हे सुद्धा आपण पाहणार आहोत. काँग्रेसला नंदुरबार हा लोकसभा मतदारसंघ देण्यात आला आहे. त्यानंतर धुळे, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर, नांदेड, जालना, मुंबई उत्तर मध्य, पुणे, लातूर, सोलापूर, कोल्हापूर, रामटेक, मुंबई उत्तर या जागांवर काँग्रेसचे सतरा उमेदवार उभे असणार आहेत आणि लोकसभा निवडणूक लढवणार आहेत. या मतदारसंघामधून काँग्रेसचे उमेदवार कशा पद्धतीनं प्रभावी ठरू शकतात, महायुतीच्या उमेदवारांना कशा पद्धतीनं आव्हान देऊ शकतात हे सुद्धा आपण पाहणार आहोत. यानंतर नाव आहे तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचं आणि त्यांना एकूण दहा जागा लोकसभेच्या देण्यात आल्यात आणि त्यांना नेमका कोणता मतदारसंघ देण्यात आला ते सुद्धा आपण पाहणार आहोत. शरद पवार गटाला या ठिकाणी जागा देण्यात आल्या दहा आणि त्यामध्ये पहिली जागा आहे बारामतीची, त्यानंतर आहे शिरूर, सातारा, भिवंडी, दिंडोरी, माढा, रावेर, वर्धा, नगर आणि बीड उभे असणार आहेत आणि लोकसभा निवडणूक लढवणार आहेत.
आता महाविकास आघाडीकडून एकूण अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाची यादी जाहीर करण्यात आली आहे. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर शिवसेना ठाकरे गटाला एकवीस जागा असणार आहेत, काँग्रेसला सतरा जागा असणार आहेत, तर श-, शरद पवार गटाला दहा जागावर समाधान मानावं लागणार आहे. आणि हे संपूर्ण उमेदवार दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक लढवणार आहेत. अशा पद्धतीनं या लोकसभा मतदारसंघाची यादी महाविकास आघाडीकडून जाहीर करण्यात आली आहे. आणि यामध्ये आता त्यांचे उमेदवार कोण असणार आहेत, काय असणार आहेत हे येत्या काळामध्ये दिसणारच आहे. पण मात्र आता निवडणुकीची लगबग मोठ्या प्रमाणात वाढली आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवारांना महायुतीचं आव्हान असणार आहे आणि कशा पद्धतीनं या संपूर्ण गोष्टी समोर येतात, कोणता उमेदवार कशा पद्धतीनं प्रभावी ठरतो, निकालानंतर काय स्थिती असेल, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.